शेतकरी मित्रांनो बघू शकता आज बाबा शेट वगैरे यांच्या दावणीवर आले आणि आज खरेदी विक्री झाली आणि संपूर्ण त्यांची भाकड म्हशी दावण होती संपूर्ण विक्री झाली. तर आपण त्यांची संवाद करू कसं झालं बघू शकता. टोटल त्यांच्याकडे किती म्हशी होत्या, टोटल सर्व टॉपच्या म्हशी विक्री झाल्या आहेत. आणि म्हशीची तुम्ही साईज बघू शकता, म्हशीची जात बघा, एकदम मुरा क्वालिटीचा क्वालिटी म्हशी त्यांनी विक्री करून दिल्या. नमस्कार बाबा शेठ.
नमस्कार.
झालं का विक्री विक्री झाली का?
हो, झाले झाले. काय भाऊला दिले.
कुठून आले होते?
बोला की. नांदेडून आले ते बोला ते
आम्ही नांदेड जिल्ह्याचे तालुका बिलोली सहा म्हशा घेतलेत.
हा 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 हा, तर दा- दादा कसं काय वाटलं बाजार वगैरे आज
ॲव्हरेज हा बाजार वगैरे चांगला होता.
हा हा.
एव्हरेजमध्ये पंच्याहत्तरच्या भावात भेटलेत. पाच सहा सहा म्हशी घेतले.
किती म्हशी घेतल्यात बाबा शेठ त्यांनी टोटल सहा म्हशी दिलेल्या आहे का?
सहा म्हशी दिले त्यांना. सहा म्हशी
आणि या सहाचे सहा भाकड आहेत का? सगळ्या भाकड दिल्या?
हो, सगळ्या भाकर.
मग एकाच शेतकऱ्याने खरेदी केल्यात का?
हो, एकाच एकाच
एकाच शेत एकाच शेतकऱ्याने सहा म्हशी खरेदी केल्यात. म्हशी बघू शकता, म्हशी सगळ्या क्वालिटीच्या आणि मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर अं, भाऊ हा
कमाल है
ए,
तर दादा ह्या म्हशी आपण ज्या घेतल्या चेक वगैरे करून घेतल्यात का संपूर्ण बाबा?
हो सगळे खाना वगैरे सगळे गाभण ते सगळे चेकअप.
किती किती महिन्याच्या आहेत?
चार पाच सहा सात महिन्यापर्यंत आहे.
सात महिन्यापर्यंत म्हशी आहेत. तर एकंदरीत रेट कसा झाला बाबा शेट एक सांगता का तुम्ही शेतकऱ्याकडूनच विचारू ना रेट काय झाला एकंदरीत
त्यांनाच विचारा आता
रेट नंबर एक रेट आहे चांगला आहे रेट आणि फसवणूक वगैरे काही नाही.
हा हा
बाबा डेअरी फार्मचं एक नंबर काम आहे.
हा हा
याच्या अगोदर पण आम्ही दोन महिने अगोदर पण सहा सात म्हशा घेऊन गेले होते.
म्हणजे आपण दुसऱ्यांदा आलात बाजारात मित्रांनो बघू शकता एकदम विश्वसनीय व्यापारी आहेत बाजारात म्हणजे शेतकरी त्यांच्याकडून दुसऱ्यांदा घ्यायला आलेत पहिले शूट घेतल्या ते एकदम त्यांना क्वालिटीच्या लागल्या आपल्याला क्वालिटीचा माल आपल्या बाबाकडे भेटते.
आम्हाला चांगलं वाटलं. हा दुसऱ्या वेळेस आलो. हो क्वालिटीचा
अं, तर शेट आपल्याकडं ह्या मशीनचा रेट काय आहे तुमच्या तोंडून सांगा एकदा.
त्याच म्हशी सगळ्या त्यांना सत्तर पंच्याहत्तर ऐंशी अशी रेशनी दिल्या.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी म्हणजे जशी गाभण आहे.
हो.
तर या म्हशी दूध बीध आहे का एखाद्या म्हशीला अवेलेबल दुधाचे आहेत?
दूध आहे ना. तीन तीन चार चार लिटर दूध आहे.
तीन तीन चार चार लिटर दूध आहे का?
हा.
आणि चार तीन पाच अशा गाभण आहेत.
हो सगळ्या पाचच्या पुढचेच आहेत.
संपूर्ण पाचच्या पुढचे.
म्हशी पहा.
म्हशी बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. म्हशींची उंची बघा, म्हशींची शिंगडी पगडी बघा, एकदम क्वालिटी. आणि या कुठल्या नसलच्या आहेत?
प्युअर मुर्रा आहेत भाऊ या गाडीच्या म्हशी आहेत. बघा ना
गाडीच्या म्हशी आहे का? हरियाणा नसलच्या प्युअर मुर्रा म्हशी आहेत आणि सगळ्या म्हशी एकदम अशा क्वालिटीच्या आहेत. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ, नाव बाबा वैरागर.
ब नाव बाबा वगैरे. आपल्याकडे बाजारात इतर दिवशी?
इतर दिवशी पण भेटतात आपल्याकडे.
अवेलेबल राहतात
चालू दुधाच्या भेटतात, भाकड पण भेटतात चार पाच महिन्याच्या गाभण.
तर दादा बाबा सरांचा व्यवहार कसं काय वाटला तुम्हाला बाजार
नंबर एक व्यवहार आहे. आम्हाला व्यवहार पटला म्हणूनच दुसरी वेळेस आम्ही आलो तिथं.
अं, शेतकऱ्यांना काय सांगताल
शेतकऱ्यांना सांगता की आम्ही घोडेगावमध्ये नंबर एक म्हशी भेटतात.
हा.
बाबा डेअरी फार्मकडूनही तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
येऊन खरेदी कर मित्रांनो बघू शकता असा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स शेतकऱ्यांचा भेटतोय आणि त्यांची दुसरी वेळ आहे बाजारात येणारी आणि त्यांनी खरेदी केल्या आहेत बाबा शेटकून म्हशी. म्हशींची क्वालिटी तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता, एक नंबर अशा संपूर्ण भाकड म्हशी आहेत.
तर आम्हाला परत एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता सांगा संपूर्ण.
नाव बाबा कॉन्टॅक्ट नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ. गाव घोडेगाव, जिल्हा अहमदनगर, तालुका नेवासा, शनी शिंगणापूर जवळ आपलं गाव आहे.
हा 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 दादा, ताज्या म्हशी भेटतात का आपल्याकडे ताज्या म्हशी
घोडेगाव. ताज्या म्हशी भेटतात. बारा चौदा पंधरा सोळा लिटर पर्यंत.
त्या पण दुधाच्या बोलीत असतात का दुधाच्या बोलीत मित्रांनो म्हशी दिल्या जातात.
हो दुधाच्या बोली
तुम्ही या म्हशीवरून बघा आणि शेतकरी डबल बाबा शेतकरी येऊन खरेदी करतात, म्हणजे विश्वसनीय व्यापारी आहेत आपल्याकडे. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली देतोय, नक्कीच येऊन तुम्ही खरेदी करू शकता.